नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेसाठी शेतकरी प्रतीक्षेत होते, तर त्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे.
तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा एकविसावा हप्ता तुम्हाला नऊ करोड शेतकऱ्यांना अठरा हजार करोड रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हस्तांतर होणार आहेत आणि त्याची तारीख एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही फायनल झालेली आहे. तर तुम्हाला दुपारी एकच्या नंतर तुम्हाला हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरण होण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार आहे. जर त्याचा हप्त्यामध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला या हप्त्यापासून तुम्ही वंचित राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला पी एम किसानच्या पोर्टलवरती यायचं आहे आणि तिथं आल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसेल, तुमचं स्टेटस इथं तुम्हाला चेक करायचं आहे. आणि तुमची यादी जर चेक करायची असेल तर तुम्हाला इथं तुमचं बेनिफिशरी लिस्ट इथं तुम्हाला चेक करायची आहे. तर बेनिफिशरी लिस्ट तुम्हाला चेक करत असताना तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र इथं तुमचं स्टेट इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. स्टेट इथं टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर तुम्हाला तिथं सब डिस्ट्रिक्ट म्हणून तुम्हाला इथं विचारलं जाणार आहे. सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचं तालुका. तर तालुका टाकल्यानंतर तुमचं इथं गावाचं नाव काय असेल ते टाकून घ्यायचं आहे. गावाचं नाव टाकल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची नावं दिसतील. हे नावं जर तुमचं या यादीमध्ये जर नाव असेल तरच तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार आहे, नाहीतर तुम्हाला या हप्त्याचं वितरण होणार नाही. तर तुमचं इथं ए बी सी डीनुसार अल्फाबेट्सनुसार तुम्हाला इथं नावं दाखवली जातील, तर ते तुम्ही नावं इथं टाक चेक करून घ्यायचं आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी या योजनेचा तुम्हाला हप्ता तुमच्या आता अकाउंटला जो adhar sidding केलेला आहे त्याच अकाउंटला तुमचा हप्ता पडणार आहे. आता काही जणांचं अनुदान पडलेलं आहे, पण त्या अनुदान तुम्हाला तुमच्या डी सी सी बँकेमध्ये ते अनुदान गेलेलं आहे. अशा शेतकऱ्यांना तुमचं adhar sidding लवकरात लवकर चेंज करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या अकाउंटला दोन हजार रुपये जाणार नाही याची दक्षता तुम्ही घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण आता इथंच थांबूयात आणि तुमचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय माहिती भेटली ते मला कमेंटमध्ये सांगा.
तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला एकोणीसावा एकोणीस तारखेला म्हणजे तुम्हाला एकविसावा हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
आणि अठरा हजार अठरा हजार करोड लोकांना या हप्त्याचं एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन तुमच्या खात्यामध्ये त्यांचं पेमेंट जमा होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांची अजूनपर्यंत के वाय सी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या आणि तुमचं पेमेंट तुमच्या खात्यामध्ये येण्यास तुम्हाला मदत होईल. आणि तुम्हाला एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये तुमचं पेमेंट तुमच्या खात्यात ट्रान्सफर होण्यास सुरुवात होणार आहे. तर आपण इथंच थांबूया. धन्यवाद.